पार्कमध्ये जिथे पाळणे आपल्याला मोठे मोठे पाळणे बघायला भेटतात. ती भारी वाटतंय, लिटरली एवढा भारी वाटतंय ना. बघा अजून काम चालू आहे, कसं जॉईन करतात बघा. आणि आपल्याला हे सर्व मोठे क्रेन येतात, अशा क्रेनच्या थ्रू हे सर्व सामान उतरावं लागतं. आपण तुम्ही जे हे मोठे मोठे आकाश पाळणे बघता, त्या ट्रॉल्यामधून आपल्याला सर्व मोठे मोठे आपण तेव्हा वरती जातो. त्या साईडला बघ सर्व आपल्याला टोपळ्या जे बघायला भेटतात. हे हे दीडशे, दोनशे, चारशे, पाचशे असे सर्व छोटे लहान साईडला दोन्हीकडे, म्हणजे इकडे सर्वात जास्त आपल्याला ना हे जे आकाश पाळणे बघायला भेटतात. आणि आपण जो लहानपणी मौत का कुवा बोलतो ते पण बघायला भेटतात. पाहू शकता मौत का कुवा, काष्ट आणि लोखंडचा वापर केलेला आहे कढाई बनवण्यामध्ये. का हे घावणे वगैरे साठी, डोसा वगैरे, हे बघा अप्पम बनवण्यासाठी आहेत. विडा काठ्या बघायला भेटतात, लहान छोटे जाड मोठे जेवढे पण हे काठे आहेत. हे बघा हे सर्व काठ्या आपल्याला इथं बघायला भेटणार आहेत. काय दोन हजार रुपये आहेत का?
किंमत दोन हजार आहे.
टोपळ्या घेणार दीडशे, दोनशे, चारशे, पाचशे रुपयेपर्यंत हे सर्व टोपळ्या आहेत. बघा हा मंदिर पॉईंट आहे आणि आपण या मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. तरी समोर आपल्याला खामलिंगेश्वर महाराज म्हणजे त्यांचं आपण दर्शन करतोय. नमः पार्वती पते हर हर महादेव. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन वर्षाची दोन जानेवारी आजची तारीख आहे आणि उद्यापासून असणार आहेच म्हणजेच Mhasa Yatraa, ज्याची वर्षभर मुरबाडकर असो किंवा पूर्ण महाराष्ट्र वाट बघतो. आणि ती यात्रा तीन जानेवारीपासून म्हणजे उद्यापासून चालू होणार आहे. तुम्हा सर्व जर व्लॉग बघत असाल तर सर्वात पहिला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या म्हसे यात्रेमध्ये पूर्वतयारी काय होते, तर तीन जानेवारीचे पहिला कसं काय यात्रा असणार आहे, पाळणे कसे असणार आहे, खाऊ गल्ल्या कसे असणार आहे, त्याच्यानंतर खामलिंगेश्वर आणि म्हसेसरचा मंदिराची तयारी कसली असणार आहे, पोलीस बंदोबस्त काय असणार आहे, आपण सर्व आजच्या व्लॉगमध्ये कव्हर करूया. आणि एक तुम्हाला सांगू, इकडे बैल बाजार भरतो, जो सर्वात मोठा महाराष्ट्राचा बैल बाजार, जिथे खरेदी आणि विक्रेती दोन्ही केली जाते. आणि हा जो पूर्ण यात्रा असणार आहे ते तीन जानेवारीपासून ते येणारे पूर्ण वीस दिवस असणार आहे. आणि खरोखर तर पंधरा दिवस हा फेस्टिवल असतो, पण हे संपता संपता वीस दिवस लागतात. आणि तुम्हाला परत एकदा सांगतोय, तुम्ही जर इकडे यायचं असेल तर तुम्ही कर्जतपासून पण येऊ शकता, तुम्ही कल्याणपासून पण येऊ शकता, मुरबाडपासून पण येऊ शकता. असे बरेचसे लोकेशन्स आहे इथे येण्यासाठी. आणि डिस्क्रिप्शनला या लोकेशनची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकला ओपन करा, तुम्हाला गुगल मॅपच्या थ्रू तुम्ही इथपर्यंत पोहोचणार. आणि चला व्लॉगची सुरुवात झालेली आहे, आपण आता जाऊया, काय पूर्वतयारी असणार ते सर्व आपण बघूया. म्हणजे या साईडला एंट्री पॉईंट आहेत आपले म्हसेसरला जाण्यासाठी. आणि इकडे पाहू शकता तुम्ही हे पूर्णपणे बघा, हा मंदिर पॉईंट आहे आणि आपण या मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. अ, त्या साईडला एंट्री पॉईंट आहे आणि इथे सर्व नारळांचे स्टॉल लागतील. आणि इकडून आपण जेव्हा जाऊ अ, तेव्हा तुम्हाला बघायला भेटणार आहे गर्दी, पण आज गर्दी कमी, तर आपण जाऊया पहिला आतमध्ये दर्शनासाठी. आणि दर्शनासाठी गेल्याच्या नंतर आपल्याला आपले म्हसेसर आणि आपले महादेवांचं दर्शन करायला भेटणार आहे. मंडळी, समोर आपल्याला पाहायला मिळतात आहे नंदेश्वर महाराज आणि समोर इथे आहेत अ, कासवजी, कासव देव, जो आपण आपल्याला माहिती आहे की दहा अवतारपैकी विष्णूचा एक अवतार आहे. आणि समोर आपल्याला आपले म्हसेसर्स म्हणजे आपले महादेव अ, यांची हे बघा या साईडला सर्वात पहिला तर तुम्हाला सांगायला गेलं का हे सर्व फुलांनी सजवलेलं असतं. पण तुम्ही जेव्हा येणार, आता येणारे दिवसापासून ते ही जोरदार गर्दी असणार आहे. नमः पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. चला दर्शन करून घेऊया मंडळी. मंडळी, मंदिरातून बाहेर निघाल्याच्या नंतर या साईडला नारळांचा स्टॉल असतोय. बघा, सर्व अजून स्वस्त आहे, पण इथे नारळाचा स्टॉल असतो. आणि तुम्ही जेव्हा दर्शन करता, दर्शन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे नारळ फोडायचं असतं. हे बघा, एक दादा आलेले आहेत, आता बघा कसं नारळ फोडतील. हे बघा, हे हर हर महादेव हे असं नारळ फोडतात. ही परंपरा आहे आपल्या या म्हशीसरला आल्याच्या नंतर, म्हशीची यात्रामध्ये आल्याच्या नंतर आपण करतो दर्शन. चला आता पुढे बघूया आपण. मंडळी, समोर आपल्याला खामलिंगेश्वर महाराज म्हणजे त्यांचं आपण दर्शन करतोय. आणि आपल्याला या मंदिरातून जेव्हा आपण बाहेर पडतो आणि म्हसेसराच्या नंतर खामलिंगेश्वर देवस्थानचा जो ट्रस्ट आहे तिथे हा खामलिंगेश्वर आहे. इथे पण भाविक लोक येतात, नारळ अर्पण करतात, हारफुल अर्पण करतात. हे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही, इथे पण नारळ फोडतात. तर आपण पण आता दर्शन करून घेऊया. हे खामलिंगेश्वर आहे. जे लोक वर्षानुवर्षे येतात या म्हशीच्या यात्रामध्ये त्यांना या देवाबद्दल माहिती आहे. आणि आपण इथून जाऊया आता पुढे. मंडळी, आपण आलो आपण मनोरंजन पार्कमध्ये, जिथे पाळणे आपल्याला मोठे मोठे पाळणे बघायला भेटतात. पण आता ही तयारी चालू आहे आणि तीन जानेवारीपासून हा पूर्णपणे चालू होऊन जाईल. हे बघा, इथे मोठे मोठे क्रेन येतात, अशा क्रेनच्या थ्रू हे सर्व सामान उतरावं लागतं. आपण तुम्ही जे हे मोठे मोठे आकाश पाळणे बघता, त्या आकाश पाळण्यांचे हे ट्रॉल्या आहेत आणि या ट्रॉल्यामधून आपल्याला सर्व मोठे मोठे आपण तेव्हा वरती जातो. त्या साईडला बघा तुम्हाला ब्रेक डान्स बघायला भेटतंय. आणि हे बघा इथं ड्रॅगन होडी, ज्याला आपण बोट म्हणतो आपली हो इंग्लिशमध्ये. आणि या साईडला दोन्हीकडे म्हणजे इकडे सर्वात जास्त आपल्याला ना हे जे आकाश पाळणे बघायला भेटतात आणि आपण जो लहानपणी मौत का कुवा बोलतो ते पण बघायला भेटतात. बघा, समोर तुम्हाला बघायला भेटतात इकडे मौत का कुवा. आणि हे सर्व खरोखर याची पूर्वतयारी ही अशी असते आणि खूपच डेंजर म्हणजे त्या साईडला पाहू शकता. आणि कसं काय बनवतात हे, किती दिवस लागणार आहेत हे तर तुम्हाला लवकरच समजेल. येत्या तीन जानेवारीपासून हा फेस्टिवल चालू होऊन जाईल, ही यात्रा. मंडळी, असे खूप सारे स्टॉल्स असतात इथे, खेळणी पाळणे वगैरे सर्व असतात आणि हे सर्व आता तयारी चालू आहे. आणि तीन जानेवारीपासून तर तुम्हाला माहिती आहे की हा फेस्टिवल चालू झालेला आहे तीन जानेवारीपासून. आणि हे पूर्ण छोटे छोटे स्टॉल्स आहेत, ते सर्व वेगवेगळ्या इथं सामान बघायला भेटतील, खाद्यपदार्थ वेगळे भेटतील, आपल्याला खाऊ गल्ल्या बघायला भेटतील आणि सर्व स्पेशल. हे बघा, इथे काही गावकरी मंडळी आलेले आहेत, या साईडला पाहू शकता. <laughs> त्यांना ओळख झालेली असेल, आवाज देऊन चालेल आपल्याला, मॅकदादा मॅकदादा. आणि हे बघा, या साईडला सर्व तुम्हाला हे असेच काम अजून चालू आहे. ही आहे पूर्वतयारी आपल्या या म्हसा यात्राची. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, टोराडोरा आहे इथे, टोराडोरा आहे तिथे पण असे बरेचसे मोठे मोठे होडी आहेत. हे बघा, हे सर्व स्टॉल्स आहेत, अजून मोठे मोठे बरेचसे स्टॉल आहे. आपण जाऊया आता पुढे. मंडळी, समोर तुम्ही पाहू शकता मौत का कुवा, त्याला अजून बनवतात आहे. त्याच्यात मी बाईक असतील, कार असतील, हे सर्व आपल्याला बघायला भेटतो. हे बघा, हे सर्व किती भारी वाटतंय, लिटरली एवढा भारी वाटतंय ना. बघा, अजून काम चालू आहे, कसं जॉईन करतात बघा. आणि आपल्याला हे सर्व हे बघा म्हणजे इथं पण अजून स्टॉल्स आहेत, हे खूप सारे स्टॉल आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, कमीत कमी इथे पाचशे ते हजार स्टॉल्स आहेत. आणि या साईडला पाहू शकता, इथे असे स्टॉल्स आहेत जिथे आपल्याला कप, मग या सर्व या गोणीमध्ये बघायला भेटतात. आणि इकडे थंड लस्सी आहे, जे आपल्याला वीस दिवस लस्सीची सेवा असणार आहे सर्व. आणि हे बघा, हा रस्ता सध्या तुम्हाला खाली दिसतंय, पण याच्यानंतर हा पूर्णपणे भरून असणार आहे, कारण की इथे येणारे गाड्या सर्व तीन तारखेपासून ते पुढचे पंधरा दिवस बंद असतील. हे बघा, हा आहे मौत का कुवा आणि या मौतच्या कुवामध्ये हे गाड्या धावतात. हे बघा, हे गाड्या अशा धावतात, कसे धावतात, पूर्ण भिंतीवरती चालतात, खतरनाक चालतात या मौत का कुवामध्ये हे गाड्या. मंडळी, खेळण्याचे पण स्टॉल्स आहेत बरेचसे, जे सर्व सुरुवात होतात हे. आता स्टॉल सर्व भरतात आहे. हे पूर्ण वीस दिवस आपल्याला बघायला भेटणार आहे. लहान मुलांसाठी स्टॉल्स पाहू शकता, गाड्या आहेत, खेळणे आहेत, हेलिकॉप्टर आहे, कार आहे, विमान आहे, असे या स्टॉलमध्ये सर्व आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर नक्कीच तुम्ही लवकर लवकर या आपल्या म्हसेच्या यात्रामध्ये आणि या यात्रेचा आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत. चला मंडळी, हा एक असा स्टॉल आहे जो पूर्णपणे ट्रेंडिंगला असतो, कारण की यांचे टोपल्या असतील किंवा टपं असतील किंवा खुर्च्या, लोक उड्या मारून मारून यांचे <laughs> टोपल्या चेक करतात. ते आता सध्या पॅकिंग आहेत, पण हे येणारे पंधरा दिवस तुम्हाला पूर्णपणे ओपन करून बघणार आहे. आता काय रे-, रेट असणार आहे सर्व? वी-, वीस टक्के डिस्काउंट, म्हणजे यंदा डिस्काउंट पण असणार आहे. आणि लवकर लवकर या. हे बघा, हे खुर्च्या वगैरे पूर्ण पॅकिंग आहेत, पण जेव्हा तुम्ही येणार तेव्हा हे सर्व स्टॉल ओपन झालेले असणार. मंडळी, आपल्याला कढाया पण ह्या आपल्या या फेस्टिवलमध्ये म्हणजेच आपल्या या यात्रेमध्ये बघायला भेटतात आहे, म्हणजे सर्व. आणि असे बरेचसे अजून येणार आहेत ना दादा? अजून बरेचसे येणार. काय कढाईची किंमत काय दादा?
सर्व आता सध्या आराम करतात आहे, पण हे तुम्ही जेव्हा येणारे पंधरा दिवस येणार सर्व किमती वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि इथे तवे आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला अप्पमसाठी पण तवे आहेत. हे बघा इथं अप्पमसाठी तवे आहेत. दादा हे मोठी मोठी कढाईची काय किंमत आहे?
ही हजार रुपयाला आहे, ही बाराशे वाली.
बाराशे रुपयाला का? ही कसली बनवलेली आहे, म्हणजे काय वापर?
लोखंड लोखंड कास्ट आयरन लोखंड असतं.
कास्ट आणि लोखंडचा वापर केलेला आहे कढाई बनवण्यामध्ये का? आणि आपल्याकडे असे काय अजून आहेत व हे सर्व भांडी
वापरायला छान आहे. लोखंडची भांडी आहेत तळायला, भाजीला, वड्याला, बिडाचे आहेत, घावणे, डोसे, आंबोळे.
डोसा घावणे वगैरे बनवण्यासाठी पण आहेत का आपल्याकडे? हे बघा हे घावणे वगैरेसाठी, डोसा वगैरे बनवण्यासाठी, तर अप्पम बनवण्यासाठी पण आहे. हे बघा हे बघा अप्पम बनवण्यासाठी आहेत, विडा बनवण्यासाठी असे बरेचसे आहेत हे आपल्या स्टॉलमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि तवे पण आहेत तुमचे चपाती, त्याच्यानंतर जे पण काय लेटेस्ट आता जे खाद्यपदार्थ आपण बघायला भेटतो हे सर्व या स्टॉलमध्ये बघायला तुम्हाला भेटणार आहेत. मंडळी व्हेज आणि शुद्ध शाकाहारी तुम्हाला नाश्ता करण्यासाठी इथे हॉटेल साईराज पण आहे. आणि या साईडला तुम्हाला गरम गरम भज्या, कांदा भजी, कटले, समोसे, मिसल, वडापाव, चहा हे सर्व बघायला भेटणार. दादा काय वडापावची किंमत असणार आहे? पंधरा रुपये. आणि कटलेट आणि भजीची? भजी तीस रुपये, तीस रुपये प्लेट असणार आहे कान आणि कटलेट पंधरा रुपये. आणि हे सर्व आपल्याला येत्या पंधरा दिवस असणार आहे. आणि इथं बघा गरम गरम चहा. दादा काय चहाची किंमत? दहा रुपये असणार आहे बघा. सो हे सर्व आपल्याला इकडं आणि बसण्यासाठी तुम्हाला जागा पण आहे बघा. या साईडला आताच बरीचशी मंडळी आलेली आहेत. ही सर्व मंडळी आपली यात्रा ज्या काट्यांसाठी फेमस आहे, हे काट्या पण आपल्याला बघायला भेटतात. दादा काय किंमत आहे काट्यांची?
काट्यांची पन्नास रुपये, चाळीस, तीस, वीस.
वीस. असे चार प्रकारचे तुम्हाला काठ्या बघायला भेटतात, लहान, छोटे, जाड, मोठे, जेवढे पण हे काठे आहेत. आणि सुरुवात झालेली आहे. दादा आपण कुठून आलेत आपण लोक?
आम्ही टोकावडा, जांभूळवाडी,
जांभूळवाडी म्हणजे हा जिल्हा कुठला?
जिल्हा ठाणे जिल्हा.
ठाणे जिल्ह्यातून आलेत का? ओके, ठाणे जिल्ह्यामधून आलेले आहेत. आणि सर्व यांचं सर्व कुटुंब आता वीस दिवस तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे आपल्या या म्हसेसर यात्रेमध्ये. हे बघा असे बरेचसे काठ्या असतात जे बरेचसे लोक टोपली घ्यायला येतात, कोण गोदरी घ्यायला येतो, घोंगरी घ्यायला येतो, काही लोक काट्या घ्यायला येतात. ते सर्व आपल्याला या महोत्सवामध्ये म्हणजे आपल्या या यात्रेमध्ये बघायला भेटणार आहेत. हे बघा हे सर्व काट्या आपल्याला इथं बघायला भेटणार आहेत आणि यांची किंमत असणार आहे पन्नास, चाळीस, तीस आणि वीस रुपये. तर लवकर लवकर या, तुम्ही वीस दिवस या यात्रेचा आनंद घ्या. चला एक आई पण, आई कुठून आलेत आपण? कुठून आलेत आपण?
टोकवडा.
टोकवडा म्हणजे ठाणे जिल्ह्यातलीच मंडळी आहे सर्व. हा आणि हे बघा हे सर्व इथं आपल्याला टोपल्या बघायला भेटतात. आणि हे वर्षानुवर्ष येत असता हो तुम्ही आई? दरवर्षी येत असता ना तुम्ही इकडं? काय किंमत काय या काट्यांची? आपल्या काट्यांची बोलते, टोपल्यांची किंमत काय आहे?
सत्तर रुपये. आणि वेगवेगळ्या टोपल्या, हे को- हे टोपल्यांची किंमत किती आहे? अडीचशे रुपये. आणि या अडीचशे रुपये. म्हणजे सर्व सत्तर ते अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत हे सर्व टोपल्या तुम्हाला बघायला भेटतात. आणि त्या साईडला मोठे मोठे टोपले आहेत, त्यांची पण आपण किंमत जाणून घेऊया. तर मंडळी, हे सर्व आपल्याला टोपल्या जे बघायला भेटतात हे हे दीडशे, दोनशे, चारशे, पाचशे असे सर्व छोटे लहान मोठे आपल्याला टोपल्या बघायला भेटतात. आणि ते काठ्या पण आहेत, त्यांची किंमत तीस, चाळीस, पन्नास रुपये असणार आहेत. तर हे सर्व आपल्याला टोपल्या बघायला भेटतात. आणि हे सर्व एवढं टोपल्या आहेत, अजून बराचसा स्टॉक येणार आहेत, कारण की हा पंधरा ते वीस दिवसाचा हा यात्रा असणार आहे. आणि हे टोपल्या बघू शकता तुम्ही, कलरफुल आहे. खास करून हे टोपल्या आपण चपाती भाकरी ठेवण्यासाठी वापर करतो. आणि आपले गावकरी, आपल्या ठाणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील लोक येऊन या टोपले घेऊन जातात. मंडळी, अजून एका स्टॉलवरती आलोय आणि हे सर्व मंडळी टोकावडेवरून आलेत का?
हो, टोकावड्यावर.
टोकावडे कुठे आहे मामा जरा हा?
टोकावडा माळशेज घाट रोडला.
माळशेज घाट माळशेज रोडला आहे, म्हणजे म्हसाच्या जवळपासच आहे का हे?
हो हो, जवळ नाही नाही हा जवळपासच आहे समजा.
जवळपासच आहे.
हो.
आणि इकडं तुम्ही दादा, हे आपल्याला किंमत सांगा जरा, कुठले काय काय, हे घराची किंमत काय आहे?
हे घराची किंमत दोन हजार आहे.
दोन हजार रुपये आहेत का?
हां.
आणि हे सर्व तुम्ही हँडमेड स्वतः बनवता तुमच्या घरी?
हो, स्वतः हो, स्वतः बनवतो.
हे टोपल्यांची किंमत काय आहे छोट्या मोठ्या?
त्या काही दीडशे आहेत, दोनशे आहेत, चारशे आहेत.
असं जसे टोपळ्या घेणार दीडशे, दोनशे, चारशे, पाचशे रुपयेपर्यंत हे सर्व टोपल्या आहेत. आणि हे नक्की तुम्ही जेव्हा येणार या आपल्या यात्रेमध्येच, आपल्या म्हसेसर म्हसा यात्रेमध्ये येणार, तर यांच्याकडून हे सर्व टोपया किंवा छोट्या कुठल्या ना कुठल्या हो टोपली असेल किंवा हे घर असतील लाकडी, ते सर्व तुम्ही घेऊन जावा. कारण की हे सर्व बघा, यांनी रोजगार वाढतो. आणि पंधरा ते वीस दिवस तुम्ही जेव्हा येणार आहे बघा, असे बरेचसे असे. आणि हे बघा, हे कांदे बटाटेसाठी पण इथं टांगले. काय यांची किंमत काय दादा? तीनशे रुपये. यांची बघा तीनशे रुपये किंमत आहे. तर नक्की तुम्ही या. आणि बाबांचे असे बरेचसे स्टॉल्स आहेत, सर्व स्टॉलमधून तुम्ही शॉपिंग करा. फिरता फिरता आपण आलो आता बैल बाजारामध्ये. आणि बैल बाजारामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला बैल बाजाराच्या सुरुवातीलाच असे जे बैलांना लागणारे जेवढ्या सर्व वस्तू आहेत ते आपल्याला इथे बघायला भेटतात आहे. आणि आता असं एक स्टॉल्स आहेत, म्हणजे असे भरपूर स्टॉल आहेत, तर आपण थोडक्यात एका स्टॉल दाखवूया. आणि या प्रत्येक स्टॉलवरती सेम आपल्याला बघायला भेटणार आहे, तरी आपण किंमत जाणून घेऊया. हे बघा, या साईडला बघायला भेटतंय. दादा, हे काय के-, याला काय म्हणतात आणि याची किंमत काय आहे?
त्याची जुपणी आहे ती. ही मोठी अडीचशेला, ही छोटी दीडशेला आहे.
दीडशे रुपये आणि अडीचशे रुपये.
अडीचशे.
त्याच्यानंतर यांची किंमत काय आहे दादा?
ते दीडशे रुपये जोडी आहे, ते दोनशे रुपये, काही शंभर रुपये, अडीचशे रुपये.
ओके. आणि हे तीन, हे सर्व जोडी तुम्हाला तीनशे, म्हणजे जेवढे पण असेल सर्व जोडीनेच भेटणार आहेत का?
सिंगल पण देतो ना.
ओके. सिंगल पण देता, जर कोणाला लागत अस-, कोणाला लागत असेल तर त्याला तुम्ही सिंगल पण देता.
सिंगल पण देऊ शकतो.
हे बघा, इथे तीनशे रुपये आहे. त्याच्यानंतर इथे दोनशे चाळीस रुपये किंमत आहे तुम्हाला बघायला भेटेल. परत इथे तीनशे साडेतीनशे रुपये सर्व किंमत, तीनशे चाळीस रुपये किंमत आहे. दादा, ह्याला काय म्हणतात? एक हे आणि कशासाठी वापर करतात म्हणजे?
कवडी बोलतो याला. हे बैलांच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी.
अच्छा, बैलांच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी वापर करतात का? आणि हे बघा, हे सर्व आपल्याला बघायला भेटतात. असे खूप सारे डॅशिंग डिझाईन नवीन वेगवेगळ्या आकारचे फॅन्सी बघायला भेटतात आहे. आजकाल जेवढे पण आपण बैलांना नावं ठेवतो फॅन्सी, तसे तुम्हाला गळ्यात, त्यांच्या नाकात, त्यांच्या वापरण्यासाठी सर्व बघायला भेटतात आहे. यांची किंमत काय दादा?
याच्या
दोनशे चाळीस रुपये. याची हे पण हे पण गळ्यात बांधण्यासाठीच आहेत का?
गळ्यामध्ये बांधण्यासाठी सर्व जनावरांना गळ्यामध्ये बांधण्यासाठी तरी
ओके ओके. त्याला काय म्हणतात?
याला ना.
डमरूमाळ. डमरूमाळ म्हणतो. आणि यांचा बराचसा मोठा स्टॉल आहे बघा, इथं पाहू शकता. तर नक्की तुम्ही इथे येणार तर या स्टॉलला भेट द्या. मंडळी, इथे अजून एक स्टॉल आहे आणि इथं आपल्याला बैल बांधण्यासाठी हे सर्व, यांना काय म्हणतात आई? कासरं. कासरं म्हणतोय बघा, हे बा बांधण्यासाठी यांचे वापर होतो. आणि यांची किंमत काय आहे कासऱ्यांची? एकशे चाळीस रुपये जोडी आहे. आणि हे सर्व मामा स्वतः त्यांच्या हाताने बनवतात. हे बघा, ही पद्धत आहे, आपली जुनी परंपरा आहे ही महाराष्ट्राची. हे बघा, हे सर्व हाताने बनव, बघा कशी गाठ असते, हे सर्व बांधतात. आणि यांची जोडीची किंमत असते एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. आता हे वीस दिवस यांचा इथंच ठिकाण मांडून राहणार आहे, जोपर्यंत ही जत्रा, हा महोत्सव, यात्रा संपत नाही. दरवर्षी येत असतात. हे बघा, तुम्हाला सांगितलं नाही, कितीतरी वर्ष ही यात्रा असते आणि त्या यात्रात सर्व खरेदी विक्रीसाठी माणसं येत असतात आणि याच आवागमनमुळे रोजगार वाढतं. आणि पाहू शकता तुम्ही किती सुंदर सुंदरसं हे आपल्या बैलाला बांधण्यासाठी येतं. नक्की या स्टॉलला तुम्ही भेट द्या. मंडळी पाहू शकता ही सर्व तीन तारखेची तयारी चालू आहे आणि बरंच खाली आहे मैदान, पण आता गाड्या वगैरे तुम्हाला दिसतात आहे, पण तीन तारखेच्या नंतर तुम्हाला पंधरा दिवस इथं गाड्या कुठल्याच बघायला नाही भेटणार, कारण की हा पूर्ण भरलेला असणार आहे स्टॉल. आणि इथं एवढी गर्दी असणार आहे ना, फक्त चालण्या आणि जाण्यासाठी, म्हणजे येण्या आणि जाण्यासाठी असे दोन हे रस्ते डिवाइड करण्यात येणार आहेत. सो पंधरा दिवस तुम्ही लवकरात लवकर हे बघा, असे खूप सारे स्टॉल्स आहेत, आता सध्या बंद आहेत, पण हा तीन तारखेपासून, येत्या तीन तारखेपासून हा पंधरा दिवसासाठी सज्ज होणार आहे हा आपला म्हससर यात्राच, म्हणजे मुरबाडची आपल्या महाराष्ट्राची लाडकी आणि सर्वात मोठी यात्रा. पाहू शकता किती डेंजर आहे बघा, असे बरेचसे स्टॉल्स बन खूप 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 सारे स्टॉल्स आहेत, ते सर्व आपल्याला आता बघायला भेटणार आहेत. पाहू शकता तुम्ही इकडे मौत का कुवा बघा, या साईडला मौत का कुवा हे पण असं बघायला भेटतंय. आणि इकडे पण सुद्धा आपल्याला असे बरेचसे स्टॉल्स बघायला भेटतात आहे बघा, पाहू शकता तुम्ही.